लाचार झालंय सरकार, पडलंय डोक्यावर.
हे लाचार झालं सरकार, पडलंय डोक्यावर.
बुलडोजर घातला मराठी शाळेच्या उरावर.
लाचार झालं सरकार, पडलंय डोक्यावर. बुलडोजर घातलाय मराठी शाळेच्या उरावर. लाचार झाले सरकार, पडलंय डोक्यावर. बुलडोजर घातलाय मराठी शाळेच्या उरावर.
अरे अंबानी अदानी लय बाई हुशार. तुषार, इकडे इकडे काय करतोय? शाळेत का नाही गेलास?
अहो, आमची मराठी शाळा तोडली की.
आणि तुझं शिक्षण?
शाळा नाही तर शिक्षण नाही.
शाळेत तर जात नाही आमचा तुषार.
शाळेत जात नाही आमचा तुषार. शाळेत जात नाही आमचा तुषार.
भांडवलदारांचा खुळखुळा वाजतोय जोरात.
हे भांडवलदारांचा खुळखुळा वाजतोय जोरात.
बुलडोजर घातला मराठी शाळेच्या उरावर.
बुलडोजर घातलाय मराठी शाळेच्या उरावर. बुलडोजर घातलाय मराठी शाळेच्या उरावर.
बुलडोजर घातला मराठी शाळेच्या उरावर.
आपली मराठी भाषा म्हणजेच आपल्या मराठी शाळेचा श्वास. पण तीच मराठी शाळा आता पाडली जाते आणि ती वाचवण्यासाठी येत्या रविवारी 14 डिसेंबर 2025 रोजी श्री शिवाजी मंदिर, दादर येथे ठीक सकाळी 10 वाजता मराठी अभ्यास केंद्र यांनी मराठी शाळांची परिषद भरवलेली आहे. आम्ही येतोय, तुम्हीही नक्की या.